नमस्कार, माझे व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या आयुष्यात भरभरून सुख येऊ दे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत livetech KB03 या प्रीमियम कीबोर्डचे अनबॉक्सिंग आणि थोडक्यात रिव्ह्यू. चला सुरुवात करूया अनबॉक्सिंगपासून. सर्वप्रथम सांगण्यासारखं हे आहे की मी हा कीबोर्ड जो आहे तो Amazon.in वरनं घेतलेला आहे, पण त्याची पॅकिंग बघा किती थर्ड क्लास रीतीने करून दिलेली आहे. फक्त एक टेप मारलेली आहे. पाठीमागे जे बिल आहे ते सुद्धा एका लहानशा पाकिटमध्ये टाकण्यात आलेलं आहे. हे पहा, हे असं कोणीही काढून घेऊ शकतं बिल. ही एक गोष्ट सोडली तर मला ह्या कीबोर्डविषयी सगळं चांगलंच सांगायचं आहे तुम्हाला, कारण मला हा कीबोर्ड का आवडला हे देखील मी तुम्हाला सांगतोय. अनबॉक्सिंग करण्यासाठी आपल्याला ज्या काही टेप्स लावलेल्या आहेत त्या कट कराव्या लागतील. वरती फक्त एक प्लास्टिकचं आवरण आहे. प्लास्टिकचं आवरण आपण काढलं, आपण हे हाताने पण काढू शकता, इतक्याच क्वालिटीचं दिलेलं आहे. पहा, हा कीबोर्ड किती मस्त दिसतो. हा कीबोर्ड घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे ह्या कीबोर्डला रिस्टपॅड आहे. मी तुम्हाला काही बाजूने हा कीबोर्ड दाखवतो. पहा, आपल्याला हा अनबॉक्स करायचा असेल तर ह्याला आपल्याला काढावं लागेल. इथे देखील खरं म्हणजे टेप पाहिजे होती प्लास्टिकची काहीतरी, इथे देखील प्लास्टिकचं सील पाहिजे होतं, पण ते दिसत नाहीये. असो, आपण हा खोलून बघूया आतमध्ये काय काय येतं. तर कीबोर्ड आतमध्ये एकदम व्यवस्थित पॅक केलेला आहे. हा जो कीबोर्ड आहे तो USB टाईपमधला आहे, USB 2 टाईपमधला आहे. आपण हा कीबोर्ड काढून घेऊया. कीबोर्ड इझिली निघतो. आपण बॉक्स बाजूला ठेवूया. पहा किती व्यवस्थितपणे त्याला पॅक केलेला आहे. आणि हा पहा, हा तो कीबोर्ड आहे. livetech KB03 असा ह्या कीबोर्डचं नाव आणि मॉडेल नंबर आहे. आणि मी ज्या रिस्टपॅडविषयी सांगत होतो तो हा रिस्टपॅड आहे. ह्या रिस्टपॅडमुळे टायपिंग करताना आपल्याला रिस्ट दुखत नाहीत आणि आपण इझिली टाईप करू शकतो. या कीबोर्डचा आता थोडक्यात मी तुम्हाला रिव्ह्यू देतोय. हा कीबोर्ड जो आहे तो प्लग अँड प्ले प्रकारातला कीबोर्ड आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या ड्रायव्हरची गरज लागत नाही. सिम्पली तुम्ही तुमच्या USBला प्लग करा आणि हा कीबोर्ड चालू होणार. कीबोर्डचं सगळ्यात खास वैशिष्ट्य मी तुम्हाला अगोदर सांगितलं की जे सतत टायपिंग करत राहतात त्यांना अशा रिस्टपॅडची गरज असते आणि हा रिस्टपॅड आपल्याला ह्या कीबोर्डमध्ये मिळतो. हा कीबोर्ड मी अमेझॉनवरून 840 रुपयाला विकत घेतला आहे.
या कीबोर्डऐवजी इतरही कंपनींचे रिस्टपॅड असलेले कीबोर्ड आहेत, पण ते प्रचंड महाग होते आणि म्हणूनच मी लाईव्हटेकचा kb03 हा कीबोर्ड घेण्याचा निर्णय घेतला. या कीबोर्डमध्ये अजून मला काय आवडलं तर मी तुम्हाला दाखवतो. ह्याच्या ज्या कीज आहेत ते पाहत अशा रेज्ड आहेत. हा मेकॅनिकल कीबोर्ड नाही आहे. मेकॅनिकल कीबोर्डच्या जनरली अशा कीज रेज्ड असतात, पण ह्याच्या कीज रेज्ड आहेत. आणि ह्याचे जे कीचं लाईफ आहे, क्लिक लाईफ, ते सुद्धा भरपूर आहे. मी तुम्हाला दाखवतो की त्याचं की लाईफ किती आहे. पहा, त्यांनी दिलेलं आहे की लाईफ किती आहे. बघा, एकक दशक शतक हजार 10,000 लाख 10 लाख कोटी, 1 कोटी इतकं ह्याचं कीजचं लाईफ आहे. म्हणजे थोडक्यात हा कीबोर्ड जे सतत टायपिंग करत असतात त्यांच्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. तुम्हाला पाठीमागून देखील मी दाखवतो काय आहे. पहा, ह्या ठिकाणी ह्या कीबोर्डचं अजून एक मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो की समजा हे जे काही स्टँड आहेत ते काढले तर हा रेज्ड होतो, थोडा वर येतो आणि टायपिंगला आपल्याला सोपं जाते. पण समजा काही कारणास्तव हे जे स्टँड आहेत हे खराब झाले, तुटले, हे समजा हे तुटले तरी देखील मुळात ह्याची ह्या बाजूची जी काही बाजू आहे ती जास्त जाड आहे तुलनेत ह्या, त्याच्यामुळे जरी ते तुटले तरीही देखील आपल्याला टायपिंग करताना तितकंसं कठीण जात नाही. इतर कंपनीचे हे जे काही स्टँड असतात, हे स्टँड हे अतिशय लहान दिलेले असतात, पातळ असतात, तुलनेत ह्याचे स्टँड खूप चांगले आहेत. आणि हे तुटले तरी देखील मुळात हा भाग जास्त जाड दिल्यामुळे आपल्याला टायपिंग करताना जास्त त्रास होत नाही. तुम्हाला हा कीबोर्ड खरेदी करायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा आणि अमेझॉनवरनं हा कीबोर्ड तुम्ही खरेदी करू शकता. कसा वाटला व्हिडिओ हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.